उपवासाच्या दिवसामध्ये एनर्जेटिक राहण्यासाठी कोणती ड्रिंक शोधत असाल तर हा मिल्कशेक नक्की बनवून बघा. तर यामध्ये राजगिरा वापरलेला आहे आणि राजगिरा हा पॉवर हाऊस म्हणून ओळखला जातो. मिल्कशेक बनवण्यासाठी 2 तास भिजवलेले 20 शेंगदाणे घेतलेत मिक्सरच्या भांड्यामध्ये. त्यानंतर 6 बदाम घेतले, त्या रात्रभर पाण्यात भिजून त्याची साली काढून घेतलेल्या आहे. त्यानंतर बी काढलेला एकदम सॉफ्ट अशा 2 खजूर घेतलेल्या आहे. जर खजूर आपल्या सॉफ्ट नसेल तर त्या अर्धा तासासाठी पाण्यात भिजवून घ्यायच्या आहे, कारण सॉफ्ट खजूर वापरल्या तर मिल्कशेक एकदम क्रीमी असा बनतो. त्यानंतर मिल्कशेकची मेन गोष्ट म्हणजेच राजगिरा. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये 4 छोटे चमचे राजगिरा लाही घ्यायची आहे. त्यानंतर मिल्कशेक बनवण्यासाठी एकदम पिकलेली अशी केळी घ्यायची आहे, त्यामुळे आपला मिल्कशेक एकदम गोड आणि क्रीमी असा बनतो. शेवटी 1 कप दूध टाकून मिल्कशेक मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. एकदम गोड आणि क्रीमी असा मिल्कशेक तयार होतो. तर यामध्ये राजगिरा घातलेला आहे. राजगिरा हा आपल्याला इन्स्टंट एनर्जी देतो. राजगिरा हा आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. तो व्हिटॅमिन सी, लोह, फायबरचा चांगला स्रोत आहे.